ते धनदांडगे व्यापाऱ्यांचं, पुन्हा त्यातल्या त्या जातवाल्यांचं आहे. काही विशिष्ट जाती जमाती त्यांचं हित जोपासून शेतकऱ्याच्या डोळ्यात दिवसा ढवळ्या धूळ टाकण्याचं काम या राज्याचे मुख्यमंत्री ती ट्रायंगल म्हणून दिसताना चिरत होते. हे किती ट्रायंगल आहे? एक दोन टीपॉट, दोन उप आणि एक मुख्य.
तीन टांगी रिक्षा.
हा.
तीन टांगी रिक्षा.
आता याच्या आजच आपण इथं निदर्शन करू लागलो दिल्लीमध्ये आयोगासमोर. सर्व विरोधी पक्षाने निवडणूक आयोगाचा निषेध करण्यासाठी आणि न्याय मिळण्यासाठी हे सगळे घोटाळे थांबले पाहिजेत. आणि हे घोटाळे जर थांबले तर मोदी एका मिनिटामध्ये घरी येतो बघा. त्याला का फार जेलमध्ये जाईल. आणि मोदीला जेलमध्ये घालायचं का वर ठेवायचं हा आमचा हेतू नाही, परंतु जातीवादाला घालायचं आहे आणि जातीवादाला पाताळातून वर आणून सगळ्याच्या मोर्चावर बसवण्याचं काम RSS आणि BJPचे लोक करतात. त्यामध्ये उद्योगी कसं आहे, बिहारमधलं वाचत असाल आपण काय
अन्नधान्य देतो त्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला आपल्या मागण्या पूर्ण करून घेण्यासाठी रस्त्यावर यावं लागेल. आणि ते मागण्या कितीतरी वर्षापासून असेच रखडलेल्या आहेत, पण त्याच्याकडे कोणीच लक्ष देणार झालं. त्याच्यामध्ये लोकशाहीची हत्या केली जाते आणि न्यायावर तर कोणाचा विश्वास राहिला नाही. 300 खासदार एकत्र होऊन निवडणूक आयोगाकडे जात असताना त्यांचा मोर्चा अडवला आणि त्यांचा मोर्चा हे लोकशाहीच्या पद्धतीने होता की चोरच नाही तर तुला भीती कशाला. पण इथलं पोलीस प्रशासन, इथली न्यायव्यवस्था काबीज करून लोकांच्या मताचा अधिकार चोरून आपली सत्ता आणून इथं गुलामगिरी आणण्याचा प्रयत्न या सरकारचा चालू आहे. म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नावर कोणी लढायला तयार नाही. म्हणून या भीमशक्तीच्या वतीनं या शेतकऱ्याची समस्या अतिशय गरजेचं आहे म्हणून आवाज उठवण्याचं काम केलं, त्यांचं अभिनंदन या ठिकाणी करावं वाटते. या रस्त्याचा जो काही विषय आहे किती वर्षापासून चाललेला आहे आणि अतिशय या इकडच्या लोकांना खूप त्रास होत आहे. काही मृत्यूसुद्धा या ठिकाणी झाले, परंतु गुंडांना पोसण्याचं काम हे सरकार करतंय. रेतीवाले एकदम बेधडकपणे या ठिकाणी रस्त्यावरून जाऊन रस्त्याची हाल बेहाल करत आहे, त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न हा सरकार करतोय. या शेतकऱ्याच्या कर्ज होत आहे, शोषणाचं काम होत आहे. म्हणून अगदी जनतेच्या जिव्हाळ्याचे प्रश्न या ठिकाणी या सगळ्या मागण्या या सगळ्या जनतेच्या जीवाच्या आहेत.
आमच्या या भीमशक्ती मोर्चाला आमचा पाठिंबा आहे आणि इथल्या काँग्रेस पक्षाच्या वतीने हे देशामध्ये जे लोकशाहीची हत्या होऊ लागली, संविधानाचं जे संपवण्याचं षडयंत्र आहे, त्याचा आम्हाला विरोध आहे, त्याचा आम्ही निषेध करतो, थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय भारत.
लढणारी ही संघटना भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीने आज जे धरणे आंदोलन करण्याचं ठरलेलं आहे, त्या निमित्तानं विविध मागण्या घेऊन भीमशक्ती सामाजिक संघटना शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली सुभाष अल्लापूरकर असतील, सय्यद सर असतील, अल्लापूरकर सर असतील, शिवाजीराव वरखिंडे असतील, ढवळे असतील, उत्तमकुमार कांबळे सर असतील, या सर्वांच्या नेतृत्वाखाली एक चळवळ उभा करण्याचं काम शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. गेल्या 7-8 महिन्याखाली आम्ही वझर ते देगलूरपर्यंत पायी मोर्चा काढला होता. शेतकऱ्याला कर्जमाफी झाली पाहिजे, लेंडी धरणाचं काम त्वरित पूर्ण झालं पाहिजे आणि त्या लोकांचं पुनर्वसन योग्य रीतीनं झालं पाहिजे, अशा विविध मागण्या, रेल्वेचा प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल. आज देगलूर तालुक्या भारत स्वतंत्र होऊन 70 वर्ष झालं, परंतु देगलूरला येणारे रस्ते सर्व निकृष्ट दर्जाचे आहेत. उदगीर देगलूर या, खानेगाव देगलूर या, नरसी देगलूर या, म्हणून आम्ही या रस्त्याच्या मागण्या असतील, शेतकऱ्याच्या कर्जमाफीचा प्रश्न
केलेल्या आपल्या बहुजनांच्या न्याय हक्कासाठी भीमशक्ती संघटनेतर्फे माननीय शत्रुघ्नजी वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली संजय महाराज आहेत आणि इथं बरेच कार्यकर्ते आहेत. तर आपण न्याय मागण्यासाठी आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. रस्त्याचा किंवा बरेच वक्ते बोललेले आहेत. मला एकच म्हणायचं आहे की शेतकऱ्यासाठी जे स्वामीनाथन आयोग लागू करायचा होता, ते कोणतंही सरकार करत नाही. आणि स्वामीनाथन आयोग जर लागू केलं तर शेतकऱ्याच्या बऱ्याच प्रश्न सुटतात, हमी भाव मिळत नाही शेतकऱ्यांना. माझं एक विनंती आहे सरकारला किंवा स्कीम राबवली पाहिजे. रोजगार हमी योजना स्कीम आहे, तर शेतकऱ्याला आज मजुराचा प्रॉब्लेम आहे, मजुरी मिळत नाही, तर गव्हर्नमेंटनं अर्धे पैसे भरले पाहिजे आणि शेतकऱ्यांनी अर्धे पैसे भरले पाहिजे. त्यातून दोघांच्या ह्याच्यातून रोजगार बी मिळतो आणि शेतकऱ्याच्या शेतीचे कामही होतात. ही एक मागणी मला योग्य वाटते की आपण विचारात घ्यावं. गव्हर्नमेंटला सुद्धा याच्यामध्ये काही लॉस नाही आणि शेतकऱ्याला पण लॉस नाही. दोघांचंही त्याच्यामधून एक काम साध्य होते असं एक माझं मत आहे. आणि बाकीच्या विविध मागण्या तर आहेत, त्याबद्दल आपण एकत्र जमलेलो आहोत. सरकारला आपली दखल घेणं भाग आहे. यासाठी आपण अजून मागण्या मान्य नाही झाल्या तर अजून आंदोलन आपण तीव्र करू यांच्या नेतृत्वाखाली. एवढं बोलून मी माझे दोन
आंदोलन या ठिकाणी सर्व पक्षाच्या वतीने, सर्व विरोधी पक्षाच्या वतीने या ठिकाणी आयोजित करून आम्ही सगळे या ठिकाणी एकजुटीने या सरकारचा विरोध करण्यासाठी म्हणून आलेलो आहोत. मित्रो, या देशामध्ये गेल्या 10-11 वर्षापासून एक विचित्र स्वरूप धारण केलेलं आहे. लोकशाही या देशात जिवंत राहणार की नाही कोणाला शाश्वत राहिलेली नाही. कोण्याही माणसाला न्याय मिळत नाही. आज या देशाचा विरोधी पक्षनेता राहुलजी गांधी जे पंतप्रधानाच्या नंतरचं पद आहे, त्यांचं ऐकून घेतलं जात नाही. जेव्हा खुर्चीवर बसला जातो माणूस, पदाधिकारी, ज्याच्या हातात सूत्र आहे, त्याला प्रश्न विचारले जातात आणि त्यांनी उत्तर द्यायला पाहिजे, ही घटना सांगते. परंतु हे खुर्चीवर बसलेले चोर उलट प्रश्न त्यांना विचारतात. मला सांगा, एवढे व्हिडिओ राहुल गांधीचे आहेत, त्यांनी एवढ्या मागण्या करत आहेत, सगळा डेटा मागत आहेत त्यांना निवडणुकीचा. पुन्हा हे सांगतात काय की ते ॲफिडेविट द्या. कशाला द्या? हे पुरावा नाही का तुमच्याकडे? म्हणजे भीती दाखवण्याचं काम चालू आहे त्यांना. भीती दाखवून राज्य करायचं काम चालू आहे. म्हणजे इंग्रज जे असं करत होते, ओढा आणि जोडा, हे काम आज या सरकारनं करत आहे. म्हणून या सरकारकडून कुठल्या अपेक्षा करायच्या आहेत? देगलूर तालुक्यातल्या तर विविध मागण्या या ठिकाणी मांडलेल्या आहेत. अनेक रस्ते रखडलेले आहेत, चालता येत नाही. त्या सोमूरपासून निघालं देगलूरपर्यंत याला 3 तास लागतात. आणि जर विमान माणूस असा रस्ता जातो अशी अवस्था आहे. फार शहापूरमधल्या शहापूरच्या आलूला जाईपर्यंत, केव्हा जाईपर्यंत रस्ता चालता येत नाही. हे रस्ते दुरुस्ती यांना करता येत नाही. दुसऱ्या गोष्टी इथं आम्हाला विरोधकाला विचारतात. अरे, विरोधकांनी तुम्हाला प्रश्न विचारले पाहिजेत, तुम्ही त्याचे उत्तर दिले पाहिजेत. ही घटना सांगते.
त्यांच्या न्याय हक्कासाठी सर्वनिष्पक्षपणे लढणारी भिमशक्ती सामाजिक संघटना, संघटनेचे जिल्हाध्यक्ष माननीय शत्रुघ्न वाघमारे, तसेच उत्तम सर कांबळे सर, तालुका अध्यक्ष किशोर आडेकर, तालुका उपाध्यक्ष विश्वास भुसमरे, विक्रम शेठ, सय्यद गुरुजी, मोहसिन शेठ, संजय दादा शिरदळकर, बाबू शेरे यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याच्या प्रश्नासंदर्भात भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं धरणे आंदोलनाचं हा जो नियोजन केलेला आहे, प्रथम या सरकारचा मी तीव्र निषेध करतो. दादा, गेल्या 7-8 महिन्याखाली निवडणुकीच्या अगोदर ठाणेगाव ते देगलूर, ते देगलूर काही आंदोलन केले होते. त्या आंदोलनामध्ये त्यांची पहिली मागणी होती की शेतकऱ्यांना दरमहा 5,000 रुपये मानधन मिळायला पाहिजे, त्याच्यानंतर सर्व शेतकऱ्यांचे कर्जमाफी झाली पाहिजे यात आणि स्वामीनाथन आयोगाचं काटेकोरपणे लागू केलं पाहिजे, लेंडी धरणाचं सुद्धा पुनर्वसन झालं पाहिजे. मी तिकडचाच भासवाडी या गावचा आहे. गेली 40 वर्ष लेंडीचा प्रश्न जशास तसा आहे. खानापूर या ठिकाणी बऱ्याच लोकांना पुनर्वसनासाठी जागा दिलेली आहे, परंतु तिथं कोण्याही घरकुलधारकांना घरकुलाचा लाभ देण्यात आला नाही किंवा तिथल्या ज्या लोकांना तिथं जागा देण्यात आली त्या ठिकाणी ग्रामपंचायतची सुद्धा व्यवस्था केली नाही. ते तिथले लोक पुनर्वसन झालेले म्हणजे आधारच आहेत. दुसरी गोष्ट अशी आहे की या सरकारमधील आताचे मुख्यमंत्री जेव्हा उद्धव ठाकरे साहेबांचं सरकार होतं त्यावेळेस मंत्रालयावर मोर्चा नेऊन सरसकट शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून त्यांनी आंदोलन केलं होतं. मग आता काय झालं त्यांना कर्जमाफी करायला, असं माझं त्यांना सवाल आहे. दुसरी गोष्ट, बेरोजगारांचा प्रश्न आहे. बऱ्याच ठिकाणी नोकरीची जाहिरात येते, परंतु लोक सुशिक्षित बेकार लोक फॉर्म भरतात, ऐन परीक्षा सुद्धा होते आणि परीक्षा झाल्याच्या नंतर ते पेपर फुटल्या जाते. असं या सरकारचं पाप हळूहळू भरत आहे. म्हणून या भीमशक्तीच्या वतीनं आम्ही या सरकारच्या विरोधात तीव्र आंदोलन करत आहोत आणि यापुढेही करत राहू. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
या ठिकाणी अनेक प्रश्न घेऊन भीमशक्ती संघटना समोर आलेली आहे. आता अनेक वक्त्यांनी बोललेलं आहे. समस्या फार भारी आहेत बरं का. लोकशाही पायदळी तुडवण्याचं काम प्रचंड प्रमाणामध्ये यंत्रणा राबवली जात आहे, यंत्रणा राबवल्या जात आहेत. तुम्ही जर लक्ष दिलात बारकाईनं शासन काय करत आहे, तर निवडणूक आयोग एक स्वायत्त संस्था आहे हो. लोकशाहीचं संरक्षण करणारी संस्था आहे ती. त्यांना स्वतंत्र अधिकार आहेत निर्णय घेण्याचे पूर्ण. आता स्वायत्त संस्था म्हणल्यानंतर सर्व अधिकार आले, परंतु ती शासनाच्या अधीन पंतप्रधान काय म्हणेल ते राबविण्याचं काम ही निवडणूक आयोग करत आहे. फार दुर्दैवाची गोष्ट आहे. तुम्ही आम्ही कुठे जाऊ? लोकशाही कशाला म्हणतात? लोकशाही कशाला म्हणतात? म्हणून ते झालं. पुन्हा हा, आणि त्याचबरोबर अहो, सुप्रीम कोर्टाचे निकाल आपण बघितलो की यापूर्वी सुप्रीम कोर्ट हा गरीबाला, सर्वसामान्याला न्याय देणारी संस्था आहे, स्वायत्त संस्था आहे. ही संस्था सुद्धा बऱ्याच अंशी पंतप्रधानाच्या इशाऱ्यावर चालते. अहो, मग न्याय मागायचा कुठं आता? सुप्रीम न्याय कुठं मागायचा? कुठंच मागायचा नाही. आणि म्हणून ही संस्था सुद्धा या ठिकाणी या सरकारनं हाताशी धरलेली आहे. त्याचबरोबर पुन्हा रिझर्व्ह बँक आर्थिक व्यवहाराचं नियोजन करून
उपजिल्हाधिकाऱ्यावर मोर्चाचं आयोजन, निदर्शनाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तरी या कार्यक्रमाला आलेले सर्व विविध पक्षाचे, सर्व विविध संघटनेचे सर्व आमचे मार्गदर्शक, आज भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं विविध विषयावर त्या ठिकाणी आम्ही प्रश्न मांडलेले आहेत. आणेबारीचा पुनर्विचार करण्यात यावा, त्यानंतर शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यात यावे, शेतकरी व शेतमजुरांना 5,000 मानधन देण्यात यावं, लेंडी धरणाचं काम पूर्ण करण्यात यावं व तसेच महात्मा फुले विकास महामंडळ, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ यांचे कर्ज माफ करून नवीन कर्ज बेरोजगारांना देण्यात यावं व तसेच प्रत्येक तालुक्यामध्ये माती परीक्षण केंद्र हे उभारण्यात यावं. तसेच हानेगाव ते देगलूर हा रस्ता चौपदरीकरण करण्यात यावा. गरीब जनतेला तेलंगणाच्या धर्तीवर जागा उपलब्ध करून घरकुल योजनेचा लाभ मिळवून द्यावा. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील कोथरूड ठाण्यात दलित महिलेवर अत्याचार करणाऱ्या पोलिसांना निलंबित करण्यात यावं. तसेच बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव येथे दलित तरुणावर जीवघेणा हल्ला करणाऱ्या गावगुंडांना कठोर कारवाई करण्यात यावी व तसेच महात्मा फुले विकास मंडळ आणि अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ कर्ज माफ करण्यात यावे, असे या ठिकाणी भीमशक्तीच्या वतीने मागण्या ठेवण्यात आलेल्या आहेत. तरी सर्व या मागण्याचा विचार या सरकारनं करावं, यासाठी या ठिकाणी या संघटनेच्या वतीनं निदर्शने करण्यात आलेली आहेत. याचा विचार झाला तर या तालुक्यामध्ये अनेक समस्या तोंड आ करून उभे आहेत. रोडचा प्रश्न असेल, शेतकऱ्याचा प्रश्न असेल, सगळ्याच बाबतीमध्ये आज सरकार हे अपयशी ठरताना दिसत आहे. आणि गेल्या अनेक वर्षापासून सरकारनं 1 रुपये विमा केलेला होता आणि कुठं काय झालं की ते पुन्हा 700 रुपये, 900 रुपये असं त्यांना विमा शेतकऱ्यांना वाढवून पुन्हा शेतकऱ्याचं बळकटी करण्याचं काम या ठिकाणी सरकारनं केलेलं आहे. आणि या ठिकाणी एक सर्वात महत्त्वाची अशी आदरणीय शत्रुघ्न दादा यांनी मागणी केलेली आहे की म्हणजे आणेवारीच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांना हे आणि काही माहीत नाही की आणेवारी जे महसूल प्रशासन तयार करतं की याचा असा एक विषय आहे की हानेगावला जर पाणी पडला आणि देगलूरला जर पाणी पडला गेला तर देगलूरची आणि हानेगावची आणेवारी समान ठेवण्यात येते. तर त्या ठिकाणचं परीक्षण करावं, त्या ठिकाणची काय माहिती घेऊन अशी आणेवारी आपण तयार करण्यात यावी. या ठिकाणी आदरणीय शत्रुघ्न
किंवा प्रेम, स्नेह या सामाजिक संघटनेतून झालेला आहे. आणि आपल्या देगलूरपुरतं किंवा नांदेड जिल्ह्यापुरतं या सामाजिक संघटनेचं काम गेल्या एक वर्षभरापासून आम्हाला जवळून बघण्याची संधी मिळाली. काँग्रेस पक्षात काम करत असताना योगायोगानं 2 लोकसभा आणि 1 विधानसभा लागू झाली आणि या भीमशक्ती सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष शत्रुघ्न दादा वाघमारे यांनी व्यासपीठावरून प्रचार करत असताना अगदी प्रखर भूमिका घेतली, सामाजिक विषयावर भूमिका घेतली, त्याचा फायदा काँग्रेस पक्षाला झाला. शेतकऱ्याविषयी त्यावेळी बोलले होते दादा आणि यावेळी प्रखरतेने बोलू आले. मला थोडासा मागोवा घ्यावासा वाटतो. एक 6 महिने झाले असतील, हानेगाव वझर ते देगलूरपर्यंत अनेक विषयावर, अनेक मागण्यावर पायी दिंडी संजय महाराज चिंचोळकर, शत्रुघ्न दादा आणि त्यांच्या किशोर आडेजी या सर्व सहकार्यांनी मिळून पहिल्यांदा पहिल्यांदा असं मी म्हणतो की देगलूरच्या मूळ प्रश्नावर, तो शेतीचा असो, रेल्वेचा असो, विकासाचा असो, या मूळ मुद्द्यावर एक आंदोलन यशस्वीपणे त्यांनी राबवलं होतं. त्यानंतर परवा शिवसेनेचे आंदोलन झालं, त्यात भूमिका शत्रुघ्न दादांनी मांडली. आता मी बरेचदा त्यांच्या किंवा या भीमशक्ती सामाजिक संघटनेच्या अनेक कार्यक्रमातून ऐकतो, जो आणेवारीचा विषय आहे, तो इतका महत्त्वाचा आहे, कारण भारत हा विविधतेने नटलेला देश आहे, विविध भाषांनी नटलेला देश आहे. असं म्हणतात की 50 किलोमीटरमध्ये माणसं, भारतातल्या एखाद्या स्टेटमध्ये 50 किलोमीटरच्या अंतरावर भाषा थोडीफार बदलते, भाषेचा लहेजा बदलतो, संस्कृती सुद्धा बदलते.
कष्ट उपसले आपल्या घरावर पत्र सर्व.
महापुरुषाच्या विचाराला अभिवादन करून मी माझ्या छोट्याशा भाषणाला सुरुवात करत आहे. राज्याचे माजी सामाजिक न्यायमंत्री, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माननीय चंद्रकांतजी अंदोरे साहेब यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये भीमशक्ती संघटना, सामाजिक संघटना अनेक प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम करते आहे. असं नांदेड जिल्ह्यामध्ये शत्रुघ्नदादा वाघमारे यांच्या नेतृत्वाखाली अनेक प्रश्नांना सरकारच्या निदर्शनास आणून देण्यास, त्याचे निदर्शन करण्याचं काम त्या ठिकाणी होत आहे. आज देशामध्ये अनेक संघटना आहेत, अनेक पक्ष आहेत, पण जे खऱ्या अर्थानं जे सामान्य माणसाच्या प्रश्नाला वाचा फोडणारी पक्ष आहेत ते फक्त दुरून बघण्याचं काम करत आहे. पेटू द्या, पेटू द्या, आम्ही आहोत. अरे आपलं घर पेटत चाललंय याची जाणीव कुणाला होत नाही मित्र. या देशामध्ये परवाला त्याच्या आधी निवडणुका झाल्या आणि सवांग अशा घोषणा करून लोकांना गुमराह करण्याचं काम केलेलं आहे. तुम्ही आणि पाहता, कुठल्याही लाडक्या बहिणीनं सरकारकडे अर्ज केलेला नाही आहे की आम्हाला मानधन द्या, पण निवडणूक आल्या आणि बहिणीच्या नावाखाली हे सरकार जे सामाजिक न्याय विभागाचा निधी आहे, हे SC ST आणि OBCचा निधी आहे, इकडे वळून आम्ही खऱ्या अर्थानं आम्ही खरे भाऊ आहोत अशा पद्धतीचं आहे. आज भाऊ कुठे गेले? आज शेतकरी त्यांचे भाऊ नाही आहेत का? या देशामध्ये आज एवढी भयान परिस्थिती आहे. अरे हा कृषीप्रधान देश म्हणणारी माणसं आज शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागते, त्या न्यायासाठी शत्रू वाघमारेंना रोडवर यावं लागते. आता आमचे मित्र बोलले, दर्शन बोलले, सय्यद सर बोलले, वरुणदाजी मोरे बोलले, संजय महाराज किसवगेकर बोलले आणि अलीकरजी बोलले, तरी सरकारला जाग येत नाही आहे. सरकारला जाग येत नाही असं नाही आहे, सरकार जागा आहे, फक्त झोपीचं नाटक करतो आहे. एक या देशामध्ये निवडणुकाचं मशीन हॅक करायचं आणि सत्ता मिळवायची अशा पद्धतीचं काम करण्यात आहे. राहुल गांधी या प्रश्नावर वाचा फोडताना राहुल गांधीला पप्पू पप्पू म्हणून संबोधण्याचं काम आहे, पण पप्पून आता घाम फोडलेला आहे, आता त्याला प्रश्नाचे उत्तर द्यावं लागणार आहे. या देशामध्ये सामान्य माणसाचा विचाराला वाचा फोडण्याचं काम होते आणि ते गुमराह करण्यासाठी या देशामध्ये 80 कोटी लोकांना आज राशन फुकट दिलं जाते अशा वल्गना करतायत. कोण मागितलं 80 कोटी लोकांनी मागितलं की अर्ज केला आम्हाला फुकट राशन द्या, अरे शिक्षण फुकट द्या, आरोग्य फुकट द्या, ही मागणी खरी आहे. शिक्षण बंद होताना दिसतंय. शाहू महाराजांनी त्या सांगितलं की इथं मोफत शिक्षण झालं पाहिजे, इथं सक्तीचं शिक्षण झालं पाहिजे. आज इंग्लिश शाळेचं पेव फुटलं आणि सामान्य माणसाच्या, गरीब माणसाच्या जिल्हा परिषद शाळा इथं संख्या करण्यामध्ये बंद पाडण्याचं काम ते सरकार करत आहे. मग या प्रश्नाकडे कानाडोळा कसा करता येईल आपला? आमच्या पिढ्या येणाऱ्या काळामध्ये बर्बाद होणार आहेत. म्हणून सामाजिक संघटना भीमशक्ती ते खऱ्या अर्थानं इथल्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम अनेक प्रश्नातून करत आहे.
राज्यसभेमध्ये माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांनी हा प्रश्न मांडलेला आहे, उचलून धरलेला आहे. अहो, आमच्या आज तुम्ही आम्हाला भीक नका घालू, आम्हाला पेन्शन नका देऊ, आम्हाला हमी भाव द्या, ही आमची रास्त मागणी आहे. अशी मागणी आहे का? शेतकरी संघटनेची मागणी आहे, आपल्या भीमशक्तीची मागणी आहे. आम्हाला 4000 रुपये क्विंटल आपला तुम्हाला आज आपलं कापूस विकलं जात आहे आणि एक शर्ट विकत असेल तर त्याची किंमत 4000 रुपये आहे. म्हणजे किती तफावत झाली हा विचार आपल्या मनात आला पाहिजे. आज बटाटे 40 रुपये किलो बटाटे आहेत आणि एका बटाट्यातून चिप्स काढलेले बटाटे, एक बटाटे किंमत 40 रुपये. ही म्हणजे कसा शेतकरी बनेल, कसा गरीब माणसं येईल? सरकारनं निवडणुकीच्या आधी वल्गना केल्या, या देशामधला बेकारी नष्ट करण्यासाठी आम्ही नोकऱ्या देऊ. बेकारी नाही, बेकार नष्ट झाले मित्र, पण नोकऱ्या कुणाला मिळाल्या नाही. सरकारकडे गेल्यावर सरकार म्हणालं तुम्ही वडे तळा वडे. अरे आम्ही डिग्रीचं काय करायचं आहे, वडे बांधून द्या. अशी बेकाराची चेष्टा चालू आहे, गरीब माणसाची चेष्टा चालू आहे. या देशामध्ये ज्या स्वायत्त संस्था आहेत, त्याची निवडणूक आयोग असेल, ईडी असेल, सीबीआय असेल, हे काँग्रेस 70 वर्षाच्या काळामध्ये ईडी कुणाला माहीत नव्हती, पण तुमचा आमचं कुणाचं ऐकलं नसेल की त्याच्या मागे ईडी. अरे ईडी लावायचं असेल तिथं झोपडपट्टीच्या माणसाच्या घरात काय ते बघून त्याचा शोध घ्या, ईडी झोपते का काय? आणि या देशामध्ये 16,000 कोटीचं कर्ज उद्योगपतीला माफ केलं जात आहे, पण आमच्या सामान्य माणसाला आज फी भरायला पैसे नाही आहेत, ऍडमिशन करायला पैसे नाही आहेत. ही जी दयनीय अवस्था 11 वर्ष नरेंद्र मोदी या देशामध्ये पंतप्रधान आले तेव्हापासून अघोषित आणीबाणी सुरू झाली आहे. सर्वच क्षेत्रामध्ये आज भीतीचं वातावरण आहे. आणीबाणीचा काळ संपला, पण आता खऱ्या अर्थानं आणीबाणी सुरू झालेली आहे आणि तुम्हा आम्हाला गलचेपी करण्याचं काम सुरू आहे. मित्र, खामगावमध्ये एका दलित कुटुंबाच्या माणसाला त्याचा काही चोरीचा संबंध नाही, तू गाय चोरली म्हणून त्याला कपडे काढलं, त्याला नंतर केलं, तो मुसलमान आहे का? अरे मुसलमान या देशाच्या बाहेरचे आहेत का? आपल्या देशातले मुसलमान आहेत. मग हा प्रश्न निर्माण करून एक दहशत पसरवण्याचं काम या देशामध्ये होतो आहे, ते आपलं थांबवलं पाहिजे. परभणी इथं सोमनाथ सूर्यवंशीला पोलीस स्टेशनमध्ये मारलं जात आहे, म्हणजे आम्ही सुरक्षित कुठं आहोत? आम्ही घरामध्ये सुरक्षित नाही आहे, आम्ही पोलीस स्टेशनमध्ये सुरक्षित आहे. आमचं जीवन ज्या दिवशी आम्ही जन्मलो त्या दिवशी आम्हाला धोका निर्माण होतो की काय, अशी भीती सध्या वाटत चालली आहे. म्हणून या प्रश्नाची उकल करण्यासाठी माननीय चंद्रकांत हंडोरे आहेत, राहुल गांधी आहेत, यांचा जो विचार आहे की या देशामध्ये सांगतायत की मताची चोरी झाली, आज ते लोकांना सांगतात कशा पद्धती झाली, एकाच माणसाचे तीन तीन नावं एकाच ठिकाणी आहेत, हे अशा पद्धतीने दाखवत असतात. त्यांना भीती वाटू लागली, लोक जागे होतात की काय, आपलं सिंहासन डळमळते की काय, अशा पद्धतीनं लोकांमध्ये दहशत निर्माण तुम्हाला काबूमध्ये आणण्याचा प्रयत्न चालू आहे. तर याला आपण फूटबाजी देऊ, साऱ्या बहुजन एक झालं तर सरकार काय, इंग्रज जसे पळून गेले तसे हे आमच्या अत्याचार पळून जाईल, त्याच्यामध्ये मला शंका नाही आहे. आपण हे सगळं लढलं पाहिजे. ही जी भूमिका आहे आपण माननीय शत्रुघ्न वाघमारे यांच्या पाठीशी आहोत. आपण सरकारला निदर्शन आणून देऊया आणि थांबतो. जय भीम.